नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बी एम सी म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत लिपिक या पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. एकूण मित्रांनो अठराशे सेहेचाळीस पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर जाहिरात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत अठराशे सेहेचाळीस या पदासाठी म्हणजे लिपिक या पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. लिपिक या पदाचं पूर्वीचं नाव हे होतं, तर आता नाव त्यांनी चेंज केलेलं आहे कार्यकारी सहाय्यक, म्हणजे आता लिपिक कार्यकारी सहाय्यक या नावाने आता ओळखला जाणार आहे. तर पूर्वी लिपिक या नावाने हे पदभरती होती, आता कार्यकारी सहाय्यक या पदनामे या ठिकाणी पदभरती होणार आहे. टोटल अठराशे सेहेचाळीस पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करता येणार आहे वीस आठ दोन हजार चोवीस ते नऊ नऊ दोन हजार चोवीस, म्हणजे उद्यापासून तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देणार आहेत, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर पदाचे नाव पहा या ठिकाणी कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे नाव लिपिक. त्यानंतर वेतन श्रेणी पहा पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, म्हणजे एम पंधराचा हा या ठिकाणी स्केल असेल, म्हणजे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशा प्रकारे स्केल असेल. एकूण रिक्त पदे किती आहेत तर अठराशे सेहेचाळीस पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. गट क च्या अंतर्गत हे पदश्रेणी असणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, कोणत्या कास्टला एकूण किती जागा आहेत, तर अनुसूचित जातीसाठी एकूण एकशे बेचाळीस जागा असतील, अनुसूचित जमातीसाठी दीडशे जागा, त्यानंतर विजासाठी एकोणपन्नास, भज ब साठी चोपन्न, भज क च्या अंतर्गत एकोणचाळीस, भज ड च्या अंतर्गत अडोतीस आणि विमा प्रच्या अंतर्गत सेहेचाळीस, इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी चारशे बावन्न जागा, आर्थिक दुर्बल घटकासाठी एकशे पंचेचाळीस जागा, त्यानंतर सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीयसाठी एकशे पंच पंच्याऐंशी जागा आणि खुल्या प्रवर्गासाठी पाचशे सहा जागा. अशा प्रकारे मित्रांनो टोटल बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत अठराशे सेहेचाळीस पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर जाहिरात वीस तारखेला म्हणजे उद्याच्या तारखेला येणार आहे. त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आपण अपलोड करणार आहेत. म्हणजे पात्रता का असेल, कोणकोणते विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात, ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार, त्यानंतर निवड यादी कशा पद्धतीने असेल, कोणत्या कंपनीच्या मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं कोणकोणते सब्जेक्ट तुम्हाला करणं गरजेचं आहे, याची संपूर्ण माहिती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागा पाहू शकता की सर्वसाधारण जागा किती आहेत, महिला उमेदवारासाठी जागा किती, माजी सैनिकासाठी जागा किती, सविस्तरपणे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वपूर्ण एक जाहिरात प्रकाशित झाली. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे काही अपडेट्स असतील तर ते अपडेट्स डेलीमध्ये मिळतील. व्हिडिओ आला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.